Wachal tar wachal या म्हणीप्रमाणे वाचन संस्कृतीचं संवर्धन करण्यासाठी व ही संस्कृती वाढवण्यासाठी लोकशाहीर साहित्यरत्न annabhau sathe यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त पुण्यातील sarasbaug येथे महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. महापुरुष अभिवादन कृती समितीच्या वतीनं या वाचन संस्कृती संवर्धन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. बघूयात या संदर्भात ही खास बातमी.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
महापुरुषांच्या जीवनामध्ये साहित्य आणि पुस्तक वाचन हा भाग अविभाज्य आढळतो. लोकशाहीर annabhau sathe यांनी दिलेली शिकवण पुढे सुरू ठेवण्यासाठी आणि नव्या पिढीमध्ये वाचनाची गोडी पुन्हा एकदा निर्माण करण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमांतर्गत annabhau sathe यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आलेल्या नागरिकांना तब्बल पंचवीस हजार विविध विषयांवरील पुस्तकांचं विनामूल्य वितरण करण्यात आलं. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व माजी आमदार deepak paygude यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री chandrakant patil, लायब्ररी मॅन अशी ओळख असणारे प्रदीप लोखंडे, लोकसेवा प्रतिष्ठानच्या शिक्षण विभागाचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील यांच्यासह राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
Annabhau साठेंच्या जयंतीनिमित्त शहरातला प्रमुख पुतळा हा या ठिकाणचा प्रामुख्याने सारसबागेजवळचा मानला जातो. त्या पुतळ्याला हार अर्पण करण्याच्या प्रमाणे आज शहरामध्ये किमान एक हजार मंडळांनी annabhau साठेंची जयंती साजरी करायची ठरवली आहे. त्यातल्या सा एक वीस बावीस ठिकाणी तर मी जाणारच आहे. त्यामुळे annabhau साठेंच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. मी माजी आमदार आमचे दीपक भाऊ आणि मनसेचे माजी नगरसेवक श्री गवळी याचं कौतुक करेन. त्यांनी आता गेल्या दोन तीन वर्षामध्ये प्रत्येक जयंती पुण्यतिथीला एक लाख लोकांना मिसळ, एक लाख लोकांना ताक असा दर्शनाला येणाऱ्या भाविकांची काही व्यवस्था केली आहे. आजही त्यांनी काही हजार लोक मिसळ गेली, सकाळपासून म्हणजे सात हजार झाली, काही हजार लोकांना मिसळ फ्री देण्याचा कार्यक्रम केला आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. ॲडिशनली त्यांनी वीस एक हजार पुस्तकं गोळा केली. मिसळ खायची, पाहिजे ते एक पुस्तक भेट म्हणून घेऊन जायचे, असा एक अनोखा उपक्रम केला.
सगळ्यात महत्त्वाचं बघा, इथे स्वप्नीलजी सारखे तरुण जोपर्यंत काम करतायत आणि त्याला दीपकजी आणि सुनीलजी आणि ह्यांच्या सगळ्या लोक जेव्हा त्यांच्यावरती आशीर्वाद देत आहेत तेव्हा ही संस्कृती निश्चित होत जाणार आहे. आणि मला परत असं मला आत्ताच तो सांगत होता, ते सगळ्यात महत्त्वाचं ते असं आहे की हे एकाच दिवशी आपण करण्याच्या ऐवजी आता रोज करायचं आणि ह्या वर्षी आपण ठरवतोय असं यांनी आत्ताच प्रॉमिस असं केलेलं आहे की या वर्षी पंचवीस हजार पुस्तकं आपण गोळा करणार आणि लोकांच्या हातात देणार. आणि शेवटी वाचन संस्कृती जिवंत कधी राहणार आहे, जेव्हा तुम्ही एखाद्याच्या हातात पुस्तक देणार आणि त्यांनी नुसतं पुस्तक जरी उघडलं तरी आपण सगळे कृतार्थ आहे, कारण तिथून ती सुरुवात झालेली असणार आहे. सगळे वाचणार आहेत का तर निश्चित नाही, सगळ्यांनी वाचावं का तर निश्चित नाही. हे कडवट वाक्य असलं तरी ही रियालिटी आहे, पण ज्याला वाचायचे त्याच्या हातापर्यंत पुस्तक गेलं पाहिजे, ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. हजारो लोक ह्या भारतामध्ये वाचन संस्कृतीसाठी अतिशय उत्कृष्ट काम करतायत. जे कोणी म्हणतायत त्यांना मला फक्त एकच विनंती आहे की निगेटिव्ह वाक्य वापरू नका. ते निगेटिव्ह वाक्य हे की कुणीच वाचत नाही असं कसं शक्य आहे, असं नाही आहे. हे जिवंत आहे, हे जिवंत राहणार आहेत. आणि मी परत म्हणतोय, असे तरुण जे काम करतायत आणि हे जसं त्यांना सहकार्य करतायत त्यामुळे हे वाढतच जाणार आहे. आणि पुढच्या वर्षीचं आमचं प्रॉमिस आहे पंचवीस हजार पुस्तकं पंचवीस हजार वाचकांच्या हातात देणार, हे ठरलं.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथीच मानावा, देव तेथीच मानावा. अरे काय ज्ञानियांचा राजा, एका वाक्यात ज्ञानेश्वरांचं ज्ञानियांचा राजा. आणि रामदासांनी म्हटलेलं एका वाक्यामध्ये मना सज्जना, मना सज्जना. अशा प्रकारची मा-, म-, मोठी माणसं या देशामध्ये संत छत्रपती राजे महात्मे होऊन गेले, त्यांची कृती या माध्यमातून दीपकराव करतायत. त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो भविष्य काळामधल्या या क-, क-, कामासाठी.
ज्या annabhau sathe दीड दिवसात शाळेमधनं दीड दिवसाचं शिक्षण घेतलेले annabhau sathe त्यांच्या निमित्त आज पुस्तक mohotsav, म्हणजे जेणेकरून एवढे मोठे लेखक झाले ते, एवढे मोठं भारताभर त्यांनी जे नाव केलं त्या नावाची आज पावती म्हणून दीपक भाऊंनी आज चांगला मोठा असा पुस्तक महोत्सवाचा कार्यक्रम ठेवला की जण करून जेणेकरून सर्व सर्व प्रकारच्या पुस्तकाच्या ज्या साहित्य संमेलनामध्ये आज इथं त्यांनी उपलब्ध करून दिलीत की ज्या प-, उपलब्धीमुळे सर्व जी सर्व annabhau sathe ग्रुप बाहेरचे इतर पाहुणे येतील त्यांनी हे पुस्तक वाचावं. अतिशय सुंदर अशी पुस्तक आहेत, जेणेकरून ह्या पुस्तकाचं ज्ञान जसं annabhau sathe भारताला दिलं तसंच आपण स्वतः घेऊन आपल्या मुलाबाळांना आणि आपल्या आजूबाजूच्या सर्व मित्रपरिवारांना यातनं घडवावं.
जयंतीनिमित्त लोकशाहीर annabhau sathe यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांसाठी यावेळी एकता मिसळचं आयोजन करण्यात आलं होतं. जोगेश्वरी मिसळ यांच्याकडून ही ekta misal तयार करण्यात आली व नागरिकांना तिचं विनामूल्य वितरण करण्यात आलं.
आज साहित्यरत्न अण्णा annabhau sathe यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त आज भव्य असा मिसळचा कार्यक्रम मान्य दीपक भाऊ पायगुडे यांच्या नियोजनाखाली ठेवण्यात आला आहे आणि ती संधी जोगेश्वरी मिसळ दिल्याबद्दल पहिले त्यांचे आभार मानतो. मिसळ हा असा प्रकार आहे की श्रीमंतापासून तर गरिबापर्यंत खाल्ला जातो आणि अशा कार्यक्रमामध्ये पायगुडे साहेबांचा खूप मोठा सहभाग असतो. तर त्यांनी खूप आग्रह केला की चला सगळ्या समाजाला आपली मिसळ फ्रीमध्ये खायला घालायची. आम्ही त्या गोष्टीला मान्यता दिली, त्यांच्यामुळे संधी मिळाली आणि सगळ्या समाज एकत्र येऊन मिसळीचा आनंद घ्यावा, सगळे लोक एकत्र यावी, हा याच्या मागचा उद्दिष्ट आहे. आणि रोजच पैसे कमवत असतो, आज लोकांना फ्रीमध्ये मिसळ देण्याचा एक वेगळाच आनंद आहे, ती सेवा आम्ही करतो.
लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व माजी आमदार deepak paygude आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वाचन संस्कृतीच्या संवर्धनासाठी सुरू केलेल्या या उपक्रमाचे उपस्थितांकडून कौतुक करण्यात आले. तुम्हाला या उपक्रमाविषयी काय वाटलं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. हा video जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.